नमस्कार, मी रवींद्र बोडखे इथे गोल्फ क्लब पडेगाव छत्रपती संभाजीनगर येथे आलेलो आहोत व इथं आम्ही आत्ताच गोल्फ क्लबची पूर्ण व्यवस्थित माहिती घेतलेली आहे. एक चांगल्या दर्जाच्या सुविधा इथं ह्या गोल्फ क्लबमध्ये आहेत. तर इथं ही सगळी व्यवस्था बघणारे संदीप सर यांच्याशी आपण थोडासा वार्तालाप करत आहे. तर संदीप सर, थोडंसं आम्हाला या गोल्फ क्लबच्या संदर्भात माहिती द्या.
अ, साधारणतः आपला गोल्फ कोर्स हा नाईन ग्रीनचा गोल्फ कोर्स आहे. नाईन ग्रीन आहेत, आपण त्याला डिफरन्स टी दिलेले आहेत. अठरा टी आपल्या वेगवेगळ्या जागेवरून आपण टी ऑफ करू शकतो.
ओके. हं.
आणि साधारणतः चाळीस एकरमध्ये आपला हा गोल्फ कोर्स बनलेला आहे.
हां.
आणि गोल्फच्या संदर्भात सर्व फॅसिलिटी आपण या ठिकाणी गोल्फर्सला अवेलेबल करून देत असतो.
बर बर बर
आणखीन
आणि मॅचेसच्या संदर्भात क- कुठल्या कुठल्या मॅचेस होतात इथं दरवर्षी?
अ, आमच्या साधारणतः आत्ताच एक दोन नोव्हेंबरला एक मोठं नॅशनल लेवलचं लीग या ठिकाणी पार पडलं.
अच्छा.
यामध्ये ज- जवळपास अ, पूर संपूर्ण महाराष्ट्रातनं अठरा आठ टीम आपल्या या ठिकाणी स्पर्धेमध्ये सहभागी होते.
बर.
आठ फ्रँचायसी त्याच्यामध्ये सहभागी होते.
हां
आणि या स्पर्धेसाठी ऑल ओव्हर इंडियामधनं सगळे अ, खेळाडू जे नॅशनल इंटरनॅशनल लेवलचे जे खेळाडू आहेत त्यांनी पार्टिसिपेशन केलेलं आहे.
हां हां हां.
तसंच त्याचप्रमाणे अ, काही अ, विदेशी खेळाडू आपल्या या स- अ, स्पर्धेमध्ये यावेळेस सहभागी झालेले होते.
अच्छा अच्छा, बरं, चालेल. अ, तुम्ही आम्हाला एक विस्तृत अशी माहिती दिलेली आहे आणि आम्ही बाकीचं व्यवस्थित त्याच्याबद्दलचं फोटो सेशन आणि कलेक्शन व्हिडिओ काढलेला आहे. तर धन्यवाद आपण व्यवस्थित माहिती दिल्याबद्दल.